नमस्कार मित्रांनो, काय तर मग आज सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोचली आहे ना? तुम्हा सगळ्यांनाच उत्सुकता असेल की नक्की आता अर्जुनने कोणता षटकार मारला असेल. मित्रांनो, खरी गंमत तर आजच आहे नाही का? खरं तर गेली अडीच वर्ष विलास खून खटला हे महाराष्ट्रात गाजलेलं प्रकरण मालिकेत का असू देत, परंतु प्रत्येकाच्याच नजरा याच निकालाकडे होत्या हे मात्र नक्की. आणि आज तोच निकाल लागलेला आहे. माझ्या सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांच्या नजरा आहेत त्या म्हणजे प्रियाला नक्की कोणती शिक्षा होईल आणि साक्षी तिचा गुन्हा कबूल करेल का? खरंच ना? मग आज तेच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता अर्जुनने मारलेला षटकार आणि दामिनी देशमुखची झालेली अवस्था तुम्हाला पाहायची असेल तर मित्रांनो, या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काय घडलं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता अर्जुन कोर्टासमोर पैशांचे बंडल आणि रिपोर्ट सादर करत म्हणतो, आत्तापर्यंत जे रिपोर्ट कोर्टात सादर केले गेले नव्हते तेच रिपोर्ट आज मी कोर्टासमोर सादर करत आहे. माय लॉर्ड, हे तेच पैसे आहेत जे पैसे विलासने मधुकर पाटील यांच्याकडे ठेवण्यासाठी दिले होते आणि तेच पैसे आज मी कोर्टासमोर सादर करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पैशाच्या नोटांवर प्रिया मधुकर यांच्या हातांचे ठसे आहेत आणि ते रिपोर्टही मी कोर्टासमोर सादर करत आहे. आता अर्जुनची ही दमदार कामगिरी पाहून सायली अभिमानानेच अर्जुनकडे पाहत असते. इकडे मात्र प्रिया आणि साक्षी पूर्णपणे घाबरलेले असतात. रविराज सरांना तर काहीच कळत नसतं. नागराजची तर बत्तीच गुल झालेली असते. तर अस्मिताने आत्तापर्यंत प्रियावर विश्वास ठेवलेला असतो, परंतु प्रियाची एक एक कारस्थानं अशी काही बाहेर येत असतात की तिच्या पापांचा घडा आता ओतू झालेला असतो. पूर्ण आजींना हे सगळं काही सहन होत नसतं, त्यांनाही या सगळ्या गोष्टींचा धक्का बसतो. परंतु ॲडव्होकेट दामिनी देशमुख खुश असतात. खरं तर त्यांनाही प्रियालाच बळीचा बकरा बनवायचा असतो आणि म्हणूनच त्यांचा आनंद काही गगनात मावत नसतो. परंतु मित्रांनो, हा आनंदसुद्धा काही क्षणार्धाचाच असणार तेही तितकंच खरं, कारण ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्यासमोर ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांचा निभाव लागेल का? नाही ना, ते शक्यच नाही. तर आता अर्जुनने जे रिपोर्ट कोर्टासमोर सादर केलेले असतात, जजसाहेब ते रिपोर्ट पाहतात आणि त्यावेळी ते रिपोर्टवर नाव असतं प्रिया मधुकर आणि त्याचवेळी फायनल होतं की या पैशांना प्रिया मधुकर यांनी हात लावला होता. तर आता प्रिया स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत असते आणि प्रिया बोलत असताना महिपत शिकरे मात्र हसत असतात. प्रिया म्हणते, नाही नाही, मी ह्या पैशांना हातही लावला नाही. खरं तर ज्यावेळी मधुभाऊ आणि विलास यांच्यामध्ये झटापट चालू होती, त्यांच्यामध्ये भांडणं चालू होती, त्यावेळी मी पुढेही आले नव्हते. प्रियाला काय बोलावं काहीच सुधरत नसतं. आता रविराज सरांना प्रियाची कुठेतरी दया येते, शेवटी आपली मुलगीच, आणि म्हणूनच रविराज सर म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड.
खरं तर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार असे कुठलेही पुरावे सादर करून माझ्या अशिलावर खोटे आरोप करू शकत नाहीत. तर अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, हे पुरावे म्हणजेच फॉरेन्सिक रिपोर्ट आहेत आणि त्या रिपोर्टनुसारच हे सत्य समोर येत आहे की प्रिया मधुकर यांनी त्या पैशाला हात लावला होता. मला मान्य आहे की शेवटच्या क्षणाला मी हे पुरावे कोर्टात सादर करत आहे, परंतु याचा अर्थ असा होत नाही की हे पुरावे खोटे आहेत. खरं तर हे पुरावे शेवटच्या क्षणाला सादर करून महत्त्वाचा पुरावा आपल्या हाती लागला आहे आणि काही गोष्टींचा उलगडाही झाला आहे आणि ही गोष्ट नाकारता येत नाही. आणि म्हणूनच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांचं म्हणणं लक्षात घेत जजसाहेब म्हणतात, हे पुरावे ग्राह्य धरले जात आहेत. आता हे ऐकल्यानंतर रविराज सरांना पुढे काही बोलताच येत नाही. आता हे ऐकताच सायलीचा आनंद काही गगनात मावत नसतो. सायली आणि कुसुमताई एकमेकींकडे पाहू लागतात. गेली कित्येक वर्ष ज्या गोष्टीसाठी लढाई चालू असते ती आता अंतिम टप्प्यात आलेली असते. आता अर्जुन प्रियाला प्रश्न विचारत म्हणतो, मिस प्रिया मधुकर, आता मला शेवटचं विचारायचं आहे, हे सगळं तुम्ही का केलात? हे पैसे तुम्हाला मिळावेत यासाठीच ना? प्रिया म्हणते, नाही. आता बिथरलेली प्रिया पाहून अर्जुनने आपला षटकारच मारलेला असतो. अर्जुन प्रियाला एवढा बिथरवून टाकतो की तिला प्रश्नावर प्रश्न विचारत म्हणतो, प्रिया मधुकर, हे सगळं काही तुम्हीच केलंय, आता तरी मान्य करा. विलासचा खून तुम्ही केलाय आणि एवढंच नाही तर तुम्हाला मधुभाऊंनाही मारायचं होतं, तुम्हाला मालामाल व्हायचं होतं, विलासचे पैसे तुम्हाला मिळवायचे होते आणि हा सगळा काही तुमचाच प्लॅन होता. असं म्हणत अर्जुन परत परत तीच तीच गोष्ट प्रियाला आठवण करून देत म्हणतो, बोला प्रिया मधुकर, हा खून तुम्ही केलाय, बोला, कोर्टासमोर मान्य करा. तुम्हाला मालामाल व्हायचं होतं, श्रीमंत व्हायचं होतं आणि म्हणूनच वात्सल्य आश्रमचा सौदा करण्यासाठी तुम्ही विलासचा खून केलात, मधुभाऊंनाही मारण्याचा प्रयत्न करत होता. आता प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. अर्जुनचा हा रोष पाहून प्रियाला काय बोलावं काहीच कळत नाही. आता प्रियाची ती अवस्था पाहून रविराज सर ऑब्जेक्शन घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु अर्जुन मात्र आपलं बोलणं थांबवत नाही. अर्जुन असे काही एकावर एक घाव टाकत असतो की आता प्रियाची नाचक्की झालेली असते. आता हे मात्र पाहून दामिनी देशमुख यांना आनंद होत असतो, परंतु याच आनंदाच्या आता अर्जुनने चिंधड्या चिंधड्या केलेल्या असतात, कारण बिथरलेली प्रिया, घाबरलेली प्रिया आता या खुनाच्या आरोपातून मुक्त व्हायचं ठरवते आणि मोठ्यानेच म्हणते, नाही, हा खून मी केला नाही, हा खून साक्षी शिकरे हिने केला आहे. गोळी मी झाडली नाही तर साक्षी शिकरे हिने झाडली आहे. असं म्हणतात संपूर्ण कोर्ट अगदी स्तब्ध होतं. गेली अडीच वर्ष जी गोष्ट प्रियाने फक्त आपल्या मनात लपवून ठेवली होती त्याच गोष्टीचा शेवटी विस्फोट झालेला असतो. आता मात्र रविराज सर, पूर्णा आजी यांना धक्काच बसतो. सर्वच जण धक्क्याने प्रियाकडे पाहू लागतात. आता मात्र दामिनी देशमुख यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सायलीचा आनंद काही गगनात मावत नसतो. अडीच वर्ष प्रियाच्या तोंडून सत्य वधून घेण्याचा सायलीने वेळोवेळी प्रयत्न केलेला असतो, परंतु प्रियाने या गोष्टीचा ठावठिकाणाही कोणाला लागू दिलेला नसतो. परंतु ज्यावेळी आता आपल्याला तुरुंगवास होऊ शकतो, आपण खुनाच्या खटल्यामध्ये अडकू शकतो. तेव्हा मात्र प्रियाने तोंड उघडलेलं असतं आणि सगळं काही पोपटासारखं बोलायला सुरुवात केलेलं असतं. आता सायली आनंदानेच कुसुमताईंना मिठी मारते. दोघींचाही आनंद काही गगनात मावत नसतो. पूर्णाजींना मात्र हे काही सहनच होत नसतं. संपूर्ण कोर्टामध्ये एकच चर्चा रंगते, ती म्हणजे नक्की हे काय चालू आहे. रविराज सर म्हणतात, तन्वी तू हे काय बोलतेस? प्रिया म्हणते, हो बाबा, मी जे बोलते तेच खरं आहे. आता मात्र धक्क्याने रविराज सरही खाली बसतात. इकडे मात्र नागराज आणि साक्षी या दोघांचेही चांगलेच बारा वाजलेले असतात. तर प्रिया म्हणू लागते की हो, आत्तापर्यंत गेली अडीच वर्ष या साक्षी शिकरेला मी पाठीशी घातलं आणि तिला पाठीशी घालून मला काय मिळालं? तिने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा मी भोगावी? नाही, असं मी होऊ देणार नाही. आता मी जे काही बोलत आहे ते खरं आहे. आता मात्र महिपत शिकरे चिडतात आणि उभे राहत म्हणतात, ए पोरी, नको ते आरोप करू नकोस. माझ्या पोरीवर नको ते आरोप करण्याचा प्रयत्न केलास तर तुला इथेच संपवेन. आता महिपत शिकरेंची गुंडशाही कोर्टातही दिसून येते. जजसाहेब म्हणतात, order order, advocate Damini Deshmukh तुमच्या अशिलाला शांत राहायला सांगा, कारण कोर्टात ही अशी अरेरावी खपवून घेतली जाणार नाही. तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख महिपत शिकरेंवर चिडत म्हणतात, शिकरे शांत बसा. आता मात्र महिपत शिकरेंना शांत बसावं लागतं. तर पुढे ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणतात, मला प्रियाला काही क्रॉस प्रश्न विचारायचे आहेत. तर आता जजसाहेब परवानगी देत म्हणतात, परवानगी आहे. ॲडव्होकेट दामिनी देशमुख पुढे येतात आणि म्हणतात, मिस प्रिया मधुकर. तर दुसरीकडे सायली अर्जुनकडे पाहत असते. सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून अर्जुनही खूप खुश असतो, कारण सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठीच आता अर्जुनने एवढी मेहनत घेतलेली असते. तर दुसरीकडे घाबरलेल्या ॲडव्होकेट दामिनी देशमुख प्रियाला म्हणतात, मिस प्रिया मधुकर, गेली अडीच वर्ष तुमची साक्ष हेच सांगत आहे की साक्षीने खून केला नाही, मधुकर पाटील यांनीच ती गोळी झाडली आणि विलासचा खून केला. मग आता अडीच वर्षानंतर तुम्ही तुमची साक्ष का बदलत आहात? आता मात्र प्रिया शांत असते, परंतु त्याचवेळी अर्जुन ऑब्जेक्शन घेत म्हणतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, खरं तर साक्ष बदलू शकत नाही असा कोर्टाचा कुठलाही नियम नाही. अडीच वर्षाने का होईना, परंतु मिस प्रिया मधुकर यांनी खरी साक्ष दिली आहे आणि म्हणूनच ॲडव्होकेट दामिनी देशमुख त्यांना असं विचारू शकत नाही की तुम्ही साक्ष का बदललीत. तर आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांचं म्हणणं लक्षात घेत जज साहेबांनी सुद्धा याला होकार दिलेला असतो आणि ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांची बोलतीच बंद केलेली असते. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणतात, परंतु प्रिया मधुकर, हे सगळं काही तुम्ही खोटं सांगत आहात ना? तर प्रिया म्हणते, नाही, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी जे काही सांगितलं आहे ते अगदी खरं आहे. गेली अडीच वर्ष मी कोर्टापासून हे सत्य लपवून ठेवलं होतं की साक्षी शिकरे यांनी खून केला, पण आता साक्षी शिकरे यांनी केलेल्या खुनाची शिक्षा मी भोगणार नाही. साक्षी शिकरे यांना मी नेहमीच पाठीशी घालत आली, परंतु त्याचं बक्षीस सोडा आणि त्या सगळ्या गोष्टीची शिक्षा मला मिळणार आहे. नाही नाही, मी हे सहन करू शकत नाही, असं म्हणत आता प्रियाने आपला गुन्हा कबूल केलेला असतो. प्रिया म्हणते, त्या रात्री नक्की काय घडलं ते सगळं काही मला कोर्टासमोर सांगायचं आहे. परंतु ॲडव्होकेट दामिनी देशमुख प्रियाची बोलती बंद करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात, मला आता यापुढे प्रिया मधुकर यांना काहीच प्रश्न विचारायचे नाहीत, असं म्हणत आता दामिनी देशमुख यांनी हार पत्कारलेली असते. आता मात्र साक्षीचे डोळेच फिरतात, कारण ज्या ॲडव्होकेट दामिनी देशमुखवर विश्वास ठेवून साक्षी निर्धास्त असते, बिनधास्त असते, परंतु आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनीच हात हार पत्कारलेली असते, त्यांनी हात वर केलेले असतात. आता मात्र महिपत शिकरे रागानेच ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्याकडे पाहू लागतात. तर प्रिया पुढे म्हणते, त्या रात्री नक्की काय घडलं होतं हे मी कोर्टासमोर सांगणार आहे. मला सगळं काही आठवतं आणि ते सगळं काही खरं आहे. तर अर्जुन कोर्टाला विनंती करत म्हणतो, मिस प्रिया मधुकर यांना त्या रात्री काय घडलं आहे हे सांगण्याची परवानगी तर मिळावी, परंतु त्याचवेळी मधुकर पाटील यांनी इथे असूनही, म्हणजे मधुकर पाटील यांचं नंतर आपण साक्ष घेऊ शकतो आणि त्या दोघांचीही साक्ष मॅच होते की नाही हे आपल्याला पाहता येईल. तर आता जज साहेबांनाही अर्जुनचं म्हणणं पटतं आणि म्हणूनच जज साहेब आपला निर्णय देत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार जे बोलत आहेत ते योग्य आहे आणि म्हणूनच मधुकर पाटील यांनी काही वेळासाठी कोर्टाच्या बाहेर थांबावं. तर आता पोलीस मधुभाऊंना बाहेर घेऊन जातात. तर अर्जुन म्हणतो, बोला मिस प्रिया मधुकर, अडीच वर्षानंतर का होईना परंतु तुम्हाला साक्षात्कार झालाय ना, मग बोला त्या रात्री नक्की काय घडलं होतं? तर प्रिया खाली मान घालते आणि गुपचूपपणे सगळ्या गुन्ह्यांची कबुली द्यायला सुरुवात करते. आता प्रिया म्हणू लागते, जसं आम्हाला हवं होतं तसंच सगळं काही घडत होतं. खरं तर हा माझा आणि साक्षीचाच प्लॅन होता. साक्षीने मला सिनेमाच्या तिकीट दिल्या होत्या, कारण साक्षीचा प्लॅन होता की आश्रमात कोणीही नसताना आपण आश्रमाची झडती घ्यायची आणि त्या गोष्टीसाठी मीही होकार दिला. सर्वांनाच मी सिनेमागृहात घेऊन गेले, परंतु त्यावेळी ठरल्याप्रमाणे मी पोटदुखीचं नाटक केलं आणि आश्रमात परत आले. माझ्यासोबत विलासही होता, परंतु मी पोहोचण्या अगोदरच साक्षी त्या ठिकाणी पोहोचलेली होती. परंतु ज्यावेळी साक्षी आणि विलास समोर आले त्यावेळी मला कळालं की साक्षी विलासला ओळखत आहे. खरं तर त्या क्षणी मला कळालं की विलास हा महिपत शिकरेंचा माणूस आहे. परंतु अर्जुन सुभेदार, मी खरंच सांगत आहे, त्या अगोदर मला माहीतही नव्हतं की विलास हा महिपत शिकरे यांचा माणूस आहे. त्या क्षणी मला साक्षी बोलली की हा माणूस आमचाच आहे आणि तेव्हा मला धक्काच बसला. परंतु त्यानंतर प्लॅनप्रमाणे ठरल्याप्रमाणे आम्ही तिघांनीही आश्रमाची झडती घ्यायला सुरुवात केली. सगळ्या गोष्टी आम्ही अस्ताव्यस्त टाकल्या होत्या आणि त्या क्षणी मधुभाऊ आश्रमात आले होते आणि त्यावेळी मात्र मी तिथे असणाऱ्या टेबलच्या मागे लपून बसली आणि मधुभाऊंनी पाहिलं विलास आणि साक्षी कपाटामध्ये काहीतरी शोधत आहेत. मधुभाऊ हे पाहताच मधुभाऊंना धक्काच बसला. मधुभाऊ विलासला म्हणाले, विलास हे काय करतोयस? तुम्ही दोघं इथे काय करताय?
विलास, अरे मी तर तुझ्यावर विश्वास ठेवला होता आणि तू तर विश्वासघाती निघालास, असं म्हणत आता घडलेलं सर्व काही प्रिया कोर्टासमोर सांगू लागते. प्रिया पुढे म्हणते, त्यावेळी मधुभाऊंनी सांगितलं, विलास तू हे काय करतोयस? तर विलास आता कागदपत्र शोधत असतो हे मधुभाऊंच्या लक्षात आलेलं असतं. मधुभाऊ म्हणतात, हे आत्ताच्या आत्ता थांबवा, नाहीतर मी पोलीस कंप्लेंट करेन. परंतु त्याचवेळी साक्षी मधुभाऊंना म्हणालेली असते की मधुकर पाटील प्लीज आत्तापर्यंत आम्ही जे डॉक्युमेंट शोधत आहोत ते निमूटपणे द्या, म्हणजे तुमचीही सुटका आणि माझीही सुटका. परंतु मधुभाऊंनी आश्रमाचे कागदपत्र देण्यासाठी नकार दिला होता. खरं तर आश्रम विकायचा नाही हा मधुभाऊंचा निर्धार होता आणि ते त्यांच्या मतावरही ठाम होते. आणि त्याचवेळी त्यांच्यामध्ये झटापट झाली. साक्षी ती गोळी चालवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचवेळी मधुभाऊ तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात आणि याच झटापटीमध्ये साक्षीच्या हातून गोळी झाडली जाते आणि ती गोळी विलासला लागली जाते. आणि त्याचवेळी हे सर्व दृश्य मी पाहिलेलं होतं, हे सगळं काही साक्षी शिकरे यांनीच केलं आहे, साक्षी शिकरे यांनी विलासचा खून केला आहे असं म्हणत आता प्रियाने सर्व सत्य कोर्टासमोर सांगितलेलं असतं. आता प्रियाचं हे सत्य ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. सायली, पूर्णाजी, अस्मिता, कल्पनाताई सर्वच जण आता प्रियाकडे धक्क्याने पाहू लागतात. रविराज सरांना तर प्रिया नक्की कोणतं रूप प्रियाचं खरं आहे हे काहीच कळत नसतं. सर्वांना या सगळ्या गोष्टीचा एवढा विचार पडतो की आता फक्त सगळ्यांच्या मनात एकच विचार चालू असतो की नक्की काय घडत आहे. आता जज साहेबही हे सगळं काही नोट करून घेत असतात, मीडियाही समोर असते, सगळं काही लाईव्ह टाली टेलिकास्ट चालू असतं. तर अर्जुन पुढे म्हणतो की प्रिया मधुकर यांनी आपल्या गुन्ह्याची तर कबुली दिलेलीच आहे. खरं तर त्यांनी कबूल केलं आहे की साक्षी शिकरे यांनीच हा खून केला आहे आणि म्हणूनच आता प्रिया मधुकर यांचं आपण स्टेटमेंट तर ऐकलंच आहे. आता आपण ऐकायचं आहे ते म्हणजे मधुकर पाटील यांचं स्टेटमेंट. तर जज साहेब ऑर्डर देत म्हणतात, मधुकर पाटील यांना कोर्टात हजर करण्यात यावं. आता पोलीस मधुभाऊंना घेऊन येतात. तर अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, मधुकर पाटील, खुनाच्या रात्री आश्रमात नक्की काय घडलं होतं हे तुम्हीही आता कोर्टासमोर सांगायचं आहे. मधुभाऊ म्हणतात की हो, तो दिवस मला चांगलाच आठवतो. त्या दिवशी मी आश्रमात उशिरा आलो होतो आणि ज्यावेळी मी आश्रमाच्या बाहेर आलो त्यावेळी आश्रमाचा दरवाजा सताड उघडा होता आणि मी आश्रमात जाऊन पाहतो तर सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या आणि पाहिलं तर साक्षी आणि विलास दोघेही काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत होते. आणि त्यावेळी मी त्याला म्हटलं, विलास अरे मी तर तुझ्यावर विश्वास ठेवला होता आणि तू तर विश्वासघाती निघालास. आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये झालेली झटापट आणि या झटापटीमध्ये साक्षीच्या हातून निघालेली गोळी आणि ती गोळी विलासला लागली, हे सगळं काही मधुभाऊही सांगू लागतात. आता मधुभाऊंनी दिलेलं स्टेटमेंट आणि प्रियाचं स्टेटमेंट अगदी परफेक्ट जुळत असतं आणि सर्वच जण ह्या सगळ्याचा विचार करू लागतात. सायलीही खुश असते, प्रियाला मात्र या सगळ्याचा पश्चाताप होत असतो. तर अर्जुन पुढे म्हणू लागतो, माय लॉर्ड, आत्तापर्यंत प्रिया मधुकर आणि मधुकर पाटील यांनी जे काही स्टेटमेंट दिलं आहे ते अगदी परफेक्ट मॅच होत आहे. म्हणजेच प्रिया मधुकर यांनी जी साक्ष दिली आहे ती अगदी खरी आहे आणि प्रिया मधुकर यांनी हे सगळं काही करत असताना साक्षी शिकरे यांना साथही दिली आहे. त्यामुळे मला आता मी साक्षी शिकरे यांना काही प्रश्न विचारण्याची परवानगी मिळावी. तर जज साहेब परवानगी देतात. तर आता अर्जुन प्रियाला म्हणतो, प्रिया मधुकर तुम्ही जाऊ शकता. आता प्रिया ही आपल्या जाग्यावर बसायला जात असते. अर्जुन म्हणतो, नाही नाही प्रिया मधुकर कुठे निघालात? अहो तुम्ही तर गुन्हेगार आहात, मग गुन्हेगारांची जागा कुठे असते? तिथे बसा. असं म्हणत आता अर्जुनने प्रियाला गुन्हेगारांच्या जागी बसवलेलं असतं. आता त्यानंतर साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात येतं. तर आता अर्जुन साक्षीला प्रश्न करत म्हणतो, मी साक्षी शिकरे गेली अडीच वर्ष मी तुम्हाला असंख्य प्रश्न विचारले, परंतु मी साक्षी शिकरे नेहमीच तुम्ही कोर्टामध्ये वेगवेगळे खोटे खोटे पुरावे सादर करत गेलात आणि कोर्टाची दिशाभूल करत गेलात. पण आता मी तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारणार नाही, असंही विचारणार नाही की त्या रात्री आश्रमात काय घडलं होतं. मी फक्त तुम्हाला एवढंच विचारणार आहे की साक्षी शिकरे प्रिया मधुकर यांनी तुम्ही गुन्हेगार आहात असं कोर्टासमोर सांगितलं आहे आणि हा गुन्हा तुम्हाला मान्य आहे का? आता मात्र साक्षी काहीच बोलत नसते. साक्षी पूर्णपणे रडकुंडीला आलेली असते. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात आणि हे दृश्य पाहून महिपत शिकरेंना वाईट वाटतं. आता मात्र जज साहेब साक्षीला म्हणतात, मी साक्षी शिकरे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार जे प्रश्न विचारत आहेत त्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर देणं बंधनकारक आहे. मी साक्षी शिकरे बोला, हा खून तुम्ही केला आहे का? तर अर्जुन म्हणतो, बोला मी साक्षी शिकरे, हा गुन्हा तुम्हाला मान्य आहे का? आता मात्र महिपत शिकरे शांतच असतात. साक्षी नक्की काय बोलते याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असतो आणि शेवटी साक्षीनेही हार पत्कारलेली असते. अडीच वर्ष खोटं बोलून साक्षीही कंटाळलेली असते. किती खोटं बोलणार ना, आणि आता खोटं बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नसतं. आणि शेवटी साक्षी म्हणते की हो, हा खून मीच केला आहे. आता मात्र कोर्टात सर्वांनाच धक्का बसतो. सायलीच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतात. तर चैतन्य एवढा खुश होतो कारण गेली अडीच वर्ष अर्जुनची मेहनत चैतन्यने प्रत्यक्ष पाहिलेले असतं आणि प्रत्यक्ष साक्षीदार आणि ह्या सगळ्याला मदत करणारा खरा तर चैतन्यच असतो. आता सायलीचा आनंद काही गगनात मावत नसतो. सायलीचे आनंद अश्रू मधुभाऊही पाहतात. सायली आनंदानेच मधुभाऊंकडे पाहते. अडीच वर्षानंतर सायलीने मोकळा श्वास घेतलेला असतो. खरं तर सायलीने देवी आईसमोर घातलेलं साकडं आणि देवी आईने सायलीला दिलेला आशीर्वाद आज खरा ठरलेला असतो. आज सायली जे काही प्रयत्न करत असते त्याला कुठेतरी यश मिळालेलं असतं आणि सायली खूप खुश असते. आता साक्षीची साक्ष ऐकल्यानंतर आणि साक्षीने गुन्हा कबूल केल्यानंतर कोर्टामध्ये सगळ्यांमध्ये चर्चा रंगते. जजसाहेब सर्वांना शांत करतात. तर अर्जुन म्हणतो, बोला मिस साक्षी शिकरे, तुम्ही शांत का आहात? तर साक्षी म्हणते की हो, हा खून मीच केला आहे. विलासवर गोळी मीच झाडली आहे. माझ्या या हातांनी मी विलासवर गोळी झाडली आहे. आता मात्र साक्षीने आपला गुन्हा पूर्णपणे कबूल केलेला असतो. तर अर्जुन म्हणतो, परंतु मिस साक्षी शिकरे, माझ्या मनात अजूनही एक प्रश्न आहे. आता खून तर तुम्ही केलात, गोळी तुम्ही झाडलात, परंतु हे सगळं करत असताना तुम्ही सगळं काही एकट्यानेच केलात की तुमचा कोणी अजून साथीदार होता? म्हणजे हे सगळं घडल्यानंतर तुम्ही पुरावे तर नष्ट करण्याचा प्रयत्न केलात, एकही पुरावा मागे सोडला नाही. मग या सगळ्यामध्ये कोणाची तरी मदत लागलीच असेल ना? तर आता साक्षी प्रियाकडे बोट दाखवत म्हणते की हो, या सगळ्यामध्ये मला प्रिया मधुकर हिची मदत मिळाली आहे. ह्या सगळ्यामध्ये प्रिया मधुकर हिनेच मला मदत केली आहे. सर्व पुरावे प्रिया मधुकर हिनेच नष्ट केले आहेत. तिच्या साथीनेच मी हा गुन्हा केला. कारण ज्यावेळी हे सगळं काही घडलं त्यावेळी प्रिया मला म्हणाली, साक्षी तू हे काय केलंयस? त्यावेळी मी तिला म्हणाले खरंच माझ्या हातून चूक झाली. तर प्रिया म्हणाली की आता आपल्याला हे सगळं काही निस्तारावं लागेल. साक्षी म्हणते की हो प्रिया, तुझी जर साथ मला मिळाली तर आपण हे सगळं काही नष्ट करू शकतो. तर प्रिया म्हणाली की हो, मी तुला साथ द्यायला तयार आहे. हे सगळं काही आपण नक्कीच नष्ट करू, एकही पुरावा मागे राहायला नको. साक्षी, हे सगळं काही मी तुझ्यासाठी करते, ही गोष्ट विसरू नकोस, मी तुझ्यासाठी काय काय करते आहे. असं म्हणत आता साक्षी घडलेलं सगळं काही, प्रियाचं बोलणं, आपल्या दोघांमध्ये काय संवाद झाला हे सगळं कोर्टात सांगू लागते आणि प्रियाने कशा प्रकारे ते पुरावे नष्ट केले हेही सांगत असते. आता प्रियाने साक्षीच्या हातातील बंदूक आता फुसलेली असते आणि ती फुसल्यानंतर तिने मधुभाऊंच्या हातात ठेवलेली असते आणि मधुभाऊंच्या फिंगरप्रिंट्स त्यावर यावेत हा तिचा प्रयत्न असतो. आणि त्यानंतर तिने विलासच्याच मोबाईलवरून मधुभाऊंपासून माझ्या जीवाला धोका आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही लवकरात लवकर वात्सल्य आश्रमात यावं असं पोलिसांनाही मेसेज केलेला असतो. तर अर्जुन म्हणतो, वा, म्हणजे प्रिया मधुकर यांनी विलासच्या मोबाईलवरून पोलिसांना इन्फॉर्म केलं की माझ्या जीवाला मधुकर पाटील यांच्यापासून धोका आहे. तर आता साक्षी म्हणते की हो, हा सगळा काही प्रियाचाच प्लॅन होता. या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अडकवावं हा सगळा काही प्लॅन मला प्रियानेच सांगितला होता आणि मलाही ते पटत होतं आणि म्हणूनच मी सुद्धा प्रियाच्या या प्लॅनमध्ये सहभागी होते, कारण या सगळ्यामध्ये मला माझी सुटका करून घ्यायची होती. अर्जुन म्हणतो, वा, म्हणजे प्रिया मधुकर खूप मोठ्या क्रिमिनल आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टींचा अंदाज असतो. परंतु प्रिया मधुकर एक गोष्ट मात्र विसरलेत, पिस्तुलावरच्या साक्षीच्या फिंगरप्रिंट्स पुसण्यामध्ये ते यशस्वी ठरल्या नाहीत, कारण ते त्यांना नीट पुसताही आलं नाही आणि म्हणूनच त्या पिस्तुलावर साक्षी शिकरे यांच्या फिंगरप्रिंट्स मिळाल्यात. एवढंच काय तर प्रिया मधुकर हे पडलेले पैसे उचलायला गेल्यात आणि नोटांवरच्या असणाऱ्या ठशांना ते काहीच करू शकले नाहीत. खरं तर त्या गडबडीमध्ये विसरूनही गेल्या असतील की त्या नोटाही पुसायला, हो की नाही? प्रिया मधुकर, प्रिया मधुकर, तुम्ही गुन्हेगाराला साथ दिली आहे आणि म्हणूनच या दोघींनीही एवढा मोठा गुन्हा केला आहे की त्या गुन्ह्याची कबुली देण्यासाठी या दोघींनीही अडीच वर्ष लावली. शेवटी प्रिया मधुकरने अडीच वर्षानंतर का होईना परंतु आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे असं म्हणत अर्जुन आपलं स्टेटमेंट थांबवतो. आता मात्र बिथरलेली प्रिया रविराज सरांकडे जाते आणि म्हणते, बाबा प्लीज माझं ऐकून घ्या, बाबा मला प्लीज माफ करा, मी हे कधीतरी तुम्हाला सांगणारच होते बाबा. परंतु रविराज सर प्रियाचा थोबाडही बघत नाही आणि तिथून तिला जायला सांगतात. पूर्णाजी हे सगळं काही पाहत असतात. आता शेवटी प्रियाही मधुभाऊंचे पाय धरायला येते आणि म्हणू लागते, मधुभाऊ तुम्ही तरी मला माफ करा, मधुभाऊ मला माहीत आहे तुम्ही माझ्यासाठी काय काय केलं आहात, मधुभाऊ तुम्ही मला अगदी मुलीप्रमाणे जीव लावलात आणि तेवढंच मला काय हवं काय नको सगळं काही पाहिलं, परंतु मी मात्र तुमच्या विरुद्ध कटकारस्थानं केली, या सगळ्यामध्ये तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला. एक बाप म्हणून तुम्ही कुठेच कधी कमी पडला नाहीत, परंतु एक मुलगी म्हणून मी मात्र नेहमीच अयशस्वी ठरले. पैशाच्या लोभापोटी मी हे सगळं काही केलं, परंतु मधुभाऊ आज मला माफ करा ना, मी खरंच तुमचे पाय धरून माफी मागत आहे. मधुभाऊ प्रियाकडे पाहतही नाही. सगळ्यांनी प्रियाकडे पाठ फिरवलेली असते. प्रिया ही मधुभाऊंचे पायही पकडते, हात जोडून माफीही मागते, परंतु मधुभाऊ प्रियाकडे पाहतही नाही. गेली अडीच वर्ष ज्या बापाने आपल्याला जीव लावला त्यांनाच अडकवण्याचा प्रियाने प्रयत्न केलेला असतो. आता मात्र प्रिया मधुभाऊंच्या पायाशी येऊनही मधुभाऊ तिला माफ करत नसतात. तर जजसाहेब म्हणू लागतात, मिस प्रिया मधुकर, तुम्ही कोर्टामध्ये असं वागू शकत नाही. परंतु प्रिया जजसाहेबांचं बोलणं न जुमानता पुन्हा एकदा मधुभाऊंची माफी मागण्याचा प्रयत्न करत असते, परंतु मधुभाऊ काहीच बोलत नाहीत. आणि शेवटी जजसाहेब ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांना म्हणू लागतात, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, तुम्ही तुमच्या अशिलाला प्लीज असं वागण्यापासून थांबवा, कारण त्या जर असं वागत राहिल्या तर निकालावर परिणाम होऊ शकतो. परंतु रविराज सर काहीच बोलत नाहीत आणि शेवटी प्रियाही शांत होते, कारण कोणीच आपल्याकडे पाहतही नाही. सर्वांनी पाठ फिरवलेली पाहून प्रियाजवळ काहीच पर्याय नसतो. तर आता जजसाहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंट देऊ शकता. तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख पुढे येत म्हणतात की मला माहीत आहे की माझे अशील साक्षी शिकरे यांनी आपला गुन्हा कबूल केला आहे. खरं तर साक्षी शिकरे यांनी हा खून ठरवून केला नव्हता, हे नकळतपणे घडलं आहे आणि त्यांनी तशी गुन्ह्याची कबुलीही दिली आहे आणि म्हणूनच मी साक्षी शिकरे यांना कमीत कमी शिक्षा व्हावी हीच मी कोर्टाकडे विनंती करत आहे. असं म्हणत ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी आपले हात वर केलेले असतात आणि या सगळ्या केसमध्ये दामिनी देशमुख यांनी हार पत्करलेली असते. शेवटी दामिनी देशमुख शांतपणे बसतात. अर्जुनने त्यांची बोलतीच बंद केलेली असते. तर त्यानंतर आता अर्जुन आपलं ओपनिंग स्टेटमेंट देत म्हणतो, आत्तापर्यंत मी साक्षी शिकरे यांनी अडीच वर्ष कोर्टासमोर खोटे पुरावे सादर करत स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. खरं तर खून साक्षी शिकरे यांनी केला होता, परंतु या सगळ्यामध्ये हे सगळे काही पुरावे नष्ट करण्यासाठी मिस प्रिया मधुकर यांनीही त्यांना मदत केली. खरं तर गुन्हेगाराला मदत करणाराही गुन्हेगारच असतो, हेही आज प्रिया मधुकर यांच्या बाबतीतही घडलं आहे. प्रिया मधुकर अडीच वर्ष आम्ही त्यांना विचारत होतो की खरंच हा खून नक्की कोणी केला आहे, तरीसुद्धा त्यांनीसुद्धा कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. जर प्रिया मधुकर यांनी त्याचवेळी खरी साक्ष दिली असती तर आज अडीच वर्ष या केससाठी लागलेच नसते. आणि तसंही साक्षी शिकरे यांनी खोटे पुरावे सादर करत कोर्टाचा वेळ वाया तर घालवलाच आणि कोर्टाची दिशाभूलही केली. खरं तर या दोघींचाही गुन्हा एवढा गंभीर आहे की कोर्टाने या दोघींनाही जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल याचा विचार करावा. समाजात या दोघींसारखी गुन्हेगार प्रवृत्ती जर आपल्याला थांबवायची असेल तर या दोघींना अशी शिक्षा द्यावी की यापुढे समाज असा गुन्हा करण्याची हिंमतही कोण करणार नाही, असं म्हणत अर्जुनने आपलं स्टेटमेंट पूर्ण केलेलं असतं. तर आता अर्जुनच्या या स्टेटमेंटनंतर सगळ्यांचा लक्ष लागलेला असतो तो म्हणजे या केसच्या निकालाकडे. तर जज साहेब आपला निकाल देत म्हणतात, संपूर्ण अख्ख्या महाराष्ट्राचा लक्ष वेधणारी विलास खून खटला ही केस गेली अडीच वर्ष चालू होती. अडीच वर्षामध्ये ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी विविध पुरावे कोर्टामध्ये सादर करण्याचा प्रयत्न केला आणि खरं तर त्यांचे हे पुरावे ग्राह्यही धरले गेले. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी वेळोवेळी साक्षी शिकरे यांचा गुन्हा कबूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु नेहमी साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल केली आणि यांना साथ देणाऱ्या प्रिया मधुकर या दोघींनीही कोर्टाचा वेळ तर वाया घालवलाच, परंतु त्याचबरोबर खोट्या पुरावे, खोटी साक्ष देऊन कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. ही गुन्हेगार प्रवृत्ती कुठेतरी थांबवावी आणि या सगळ्याला आळा बसावा यासाठी हे कोर्ट या निर्णयापर्यंत येऊन पोचलं आहे की मी साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर यांना असं म्हणत आता आजचा हा भाग इथेच थांबवण्यात येतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आत्तापर्यंत अतिशहानपणा करणाऱ्या दोघींच्याही हातीमध्ये बेड्या असतात. आता दोघींच्याही हाती बेड्या असतात, परंतु प्रिया अजूनही स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करते. प्रिया आता पूर्णाजींच्या समोर येते आणि म्हणू लागते, पूर्णाजी मला माफ करा, पूर्णाजी या सगळ्यातून मला वाचवा. परंतु पूर्णाजी प्रियाचं काही ऐकून न घेता तिच्या कानाखाली मारतात आणि म्हणतात, अशा गुन्हेगार मुलीचा आमच्या घराशी काहीही संबंध नाही. तर आता प्रिया कल्पनाताईंकडे येते आणि म्हणू लागते, आई प्लीज माझ्यावर तुम्ही तरी विश्वास ठेवा. परंतु आता कल्पनाताईसुद्धा प्रियावर विश्वास न ठेवता तिच्या एक कानाखाली मारतात आणि म्हणतात, आत्तापर्यंत तुझ्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली, परंतु तू तर विश्वासघाती निघालीस आणि यापुढे तुझं थोबाडही आम्हाला दाखवू नकोस.
तर आता शेवटी प्रिया नाईलाजाने सायलीकडे येते आणि म्हणते, सायली या सगळ्यातून तू मला वाचव, मला तुरुंगात नाही जायचं आहे, मला शिक्षा नाही भोगायची आहे. तर आता सायलीने तर तिसरं कानाखाली मारलेलं असतं. सायली प्रियाच्या असं सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी जागा तीच आहे. गेली अडीच वर्ष तुला खरं बोलण्यासाठी सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि त्यावेळीच मी तुला म्हणाले होते की सत्याचा विजय होणार, एक ना एक दिवस तुझं हे खोटं सगळ्यांसमोर येणार आणि शेवटी आलंच ना. आणि आता तुला शिक्षा होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आता तुझी जागा पुढची सात वर्ष फक्त तुरुंगातच, असं म्हणत आता सायलीने सुद्धा प्रियाला चांगलं सुनावलेलं असतं. तर आता नक्की पुढे काय घडणार? घरातील सर्वजण सायलीला माफ करतील का? सायलीचा चांगुलपणा सर्वांसमोर येईल का? आणि सुभेदारांची सून म्हणून सर्वजण सायलीचा स्वीकार करतील का? तर रविराज सरांना सायलीच आपली खरी मुलगी आहे, तीच तन्वी किल्लेदार आहे हे सत्य कळेल का? आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अश्विन हे सगळं काही सत्य पचवू शकेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.